नमस्कार, मी Shailesh Tajwe, R N N news मध्ये आपले स्वागत आहे. बघूयात आजचे ठळक वृत्त. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीचे उमरखेडमध्ये धरणे आंदोलन. बदलापूर येथील घडलेल्या हैवानी घटना केंद्र व राज्य सरकारच्या नाकर्तेपणामुळे सदर घटना घडल्या. त्या सरकारला जबाबदार धरीत महाविकास आघाडीच्या नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी स्थानिक संजय गांधी चौकात सरकारविरुद्ध जोरदार घोषणाबाजी करीत धरणे आंदोलन केले. राज्य सरकारच्या अनागोंदी कारभारामुळे देशात व राज्यात महिला सुरक्षित नसून दिवसेंदिवस बाल-, बलात्कारांच्या घटना वाढत चालल्या आहेत. कोलकाता व बदलापूर येथील घडलेल्या घटना ह्या केंद्र व राज्य सरकारच्या नाकर्तेपणाचे लक्षण असून या घटनांचा व सरकारचा तीव्र निषेध व्यक्त करीत सरकारविरुद्ध जोरदार नारेबाजी करण्यात आली. या आंदोलनात काँग्रेसचे तातू देशमुख, दत्तराव शिंदे, नंदकिशोर अग्रवाल, साहेबराव कांबळे, वीरेंद्र खंदारे, सोनू खतीब, गोपाल अग्रवाल, कविता पपुलवार, किशोर भवरे, दीपक कांबळे, राष्ट्रवादी शरद चंद्र पवार पक्षाचे राजूभैया जयस्वाल, प्रवीण कनवाळे, उत्तम काळे व उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे तालुका प्रमुख सतीश नाईक, उपजिल्हा संघटक डॉक्टर अजय नरवाडे, निलेश जैन, नितीन शिंदेसह महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते सदर आंदोलनात उपस्थित.
अंगाला थरकाप सुटणाऱ्या बदलापूरला घटना घडली. जनमानसाच्या भावना प्रचंड ताकदीच्या विरोधात होत्या आणि त्या निमित्तानं संपूर्ण राज्यभर बंद आम्ही पाळणार होतो महाविकास आघाडीच्या वतीनं, परंतु हायकोर्टाचा निर्देश आल्यामुळं हायकोर्टाचा सन्मान ठेवून या ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये आज निदर्शनं आम्ही या ठिकाणी करत आहोत. आणि या निमित्तानं जी घटना घडली ती अतिशय दुर्दैवी आहे. बदनापूरलाच एका ठिकाणी घटना घडली नाही, तर अशा घटना अनेक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये घडत आहेत. त्यामुळं या घटनेचा महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही जाहीरपणानं निषेध करतो.
या सरकारला आम्ही निषेध करावा एवढी निलाजरी आणि बेशरम सरकार आहे. कारण या सरकारमध्ये बारा बारा तास एखाद्या लहान बालिकेवर झालेल्या अत्याचाराचा गुन्हा सुद्धा नोंदला जात नाही. ही निषेधाची बाब नाहीच. त्या यामुळे या सरकारनं राजीनामा द्यायला पाहिजे. आपल्या पक्षाच्या एका नेत्याला वाचवण्यासाठी, त्याची शाळा वाचवण्यासाठी हे जर गृहमंत्री जर एवढ्या खालच्या स्तरावर जर उतरत असतील तर याचा निषेध सगळ्या जनतेनं केला पाहिजे आणि तो आज केला. आम्ही या सरकारचा निषेध करतो, बदलापूर घटनेचा निषेध करतो आणि त्या आरोपीला भर चौकात फाशी देण्यात यावी अशी आमची मागणी आहे. आणि शासनानं सुप्रीम कोर्टात आपले वकील पाठवून हा जो बंद आमचा बंद रद्द करण्यास करायला लावला, त्याही घटनेचा मी निषेध करतो. कोणत्याही
महाविकास आघाडीच्या वतीने बदलापूर, अकोला आणि महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणी जे अल्पवयीन मुली मुलीवर बलात्कार होत आहेत, महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या मध्ये असलेलं महायुती शासन हे निष्काम आणि कुचकामी ठरत आहे. कोणत्याही प्रकारचा कायद्याचा धाक हा प्रश- लो- जनतेत राहिलेला नाही. कोवळ्या मुलीवर आज अ, अडीच वर्षापासून ते सहा तेरा वर्षाच्या मुलीवर शाळेमध्ये किंवा इतर ठिकाणी शिकवणी क्लासला किंवा इतर ठिकाणी बलात्कारासारखे प्रकार होत आहे आणि याच्यावर हे शासन आळा घालू शकत नाही. त्यामुळं त्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी काल आम्ही महाराष्ट्र बंदची हाक दिली होती महाविकास आघाडीच्या नेत्यांनी. त्या त्या हाकेला अ, सर्व नागरिक व यांनी प्रतिसाद देऊन व्यापाऱ्यांनी प- आजचा बंद पाळण्यात येणार होता, पण महाराष्ट्र शासनाच्याच काही अ, कुप्रवृत्तीच्या लोकांना समोर करून कोर्टात पाठवण्यात आले व त्या कोर्टाने या हायकोर्टाने या आंदोलनाला स्थगिती दिली. त्यामुळं.